नमस्ते. Sri Paramjyothi कल्कींचा चमत्कार बघूया. मी शांभवी, बंगलोरमध्ये राहते. मी आजारी पडले आणि मला जवळच्या हॉस्पिटलमध्ये भरती केले. डेंग्यूची टेस्ट निगेटिव्ह आली होती, तरी माझा प्लेटलेट काउंट 45,000पर्यंत खाली आला होता, जो सर्वसाधारणपणे 1.5 लाख असायला पाहिजे. डॉक्टरांनी मला सेंट मार्थाससारख्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये जाण्यास सांगितले, कारण प्लेटलेट काउंट अजून कमी झाला तर ती परिस्थिती सांभाळण्यासाठी ते सुसज्ज हॉस्पिटल होते. पण मी व माझ्या परिवारातील लोकांचा Sri Paramjyothi Bhagavati भगवानांवर संपूर्ण विश्वास होता. आपल्या भक्तांनी डोमलूर व मल्लेश्वरम टेम्पलमध्ये सामूहिक प्रार्थना करायला सुरुवात केली. त्यांनी मला नियमितपणे दीक्षा द्यायलाही सुरुवात केली. दुसऱ्या दिवशी माझा ताप कमी झाला व थकवाही कमी होऊ लागला. प्लेटलेट काउंट 54,000पर्यंत वाढला. एक दिवसानंतर तो 78,000 झाला आणि तिसऱ्या दिवशी तो 1 लाखापेक्षा जास्त झाला. 3-4 दिवसात प्लेटलेट काउंट सामान्य स्तरावर आला. माझी बरी होण्याची गती पाहून डॉक्टर आश्चर्यचकित झाले आणि मी बरी होऊन जिवंत राहिले हा चमत्कार आहे असे त्यांनी सांगितले. हा चमत्कार Sri Paramjyothi Bhagavati भगवानांनी केला होता हे आम्हाला माहीत होते. मला पुनर्जन्म दिल्याबद्दल अनंतकोटी धन्यवाद Sri Paramjyothi Bhagavati भगवान.